लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, सरकारचा मोठा निर्णय समोर आलेला आहे, ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. लाडक्या ताईंनो, 12वा हप्ता, जून महिन्याचा हप्ता, याच्या वाटपाबद्दल पण तुम्हाला मी सकाळी बातमी सांगितली होती. त्याचबरोबर एक सरकारचा अजून एक मोठा निर्णय या ठिकाणी समोर आलेला आहे. ह्या गोष्टी तुम्हाला मी जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात सांगितल्या होत्या, त्या गोष्टी तुम्हाला आता ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघायचा आहे. बऱ्याच ताईंना वाटत होतं, टेन्शन आलं होतं की सर या ठिकाणी आम्हाला सांगितलं जात आहे की आमची पडताळणी होणार आहे, आयकर विभागानुसार आमची पडताळणी होऊन आम्हाला या ठिकाणी जूनचा हप्ता भेटणार नाहीये. पण ह्या गोष्टी बघा, तुम्हाला मी अगोदर सांगितल्या होत्या की तुम्ही काळजी करू नका लाडक्या ताईंनो, पडताळणी तुमची अजून सुरू झालेली नाही किंवा फक्त या ठिकाणी आयकर विभागाकडून मंजुरी भेटली. तुम्हाला मी जूनच्या पहिल्या आठवड्यात सांगितलं होतं. बऱ्याच ठिकाणी तुम्ही या ठिकाणी न्यूजमध्ये ऐकलं होतं किंवा व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, बऱ्याच ठिकाणी सांगितलं होतं की बाबा तुमची पडताळणी चालू झाली, आता जूनचा हप्ता तुम्हाला भेटणार नाहीये, असं झालं तसं झालं, बऱ्याच गोष्टी तुम्ही बघितल्या असाल. पण लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगत असतो आणि ज्या गोष्टी तुम्हाला मागे सांगितल्या त्या गोष्टी तुम्हाला आता पाहायला मिळतील. तर लाडक्या ताईंनो बघा, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा. आपण ज्या गोष्टी सांगतो काय असं हवेमध्ये सांगत नाहीत किंवा भविष्यवाणी करत नाहीत, कारण की लाडक्या ताईंनो मी अधिकाऱ्यांशी चर्चा करत असतो, त्यांच्या PA बरोबर चर्चा करत असतो, वेगवेगळ्या रिपोर्टर बरोबर चर्चा करत असतो आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, आपण ज्या गोष्टी सांगतो त्या गोष्टी सत्य होतात. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा. चॅनलला कोणी नवीन आला असता सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या बहिणीचं तुमच्या सर्वांचं हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं चॅनल आहे, युट्यूबचं चॅनल आहे. त्याच्यामुळे सर्वांनी Tricks Guru आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता वेळ न घालता डायरेक्ट सांगत आहे तुम्हाला सरकारचा मोठा निर्णय काय झालेला आहे आणि तो निर्णय तुम्ही स्वतः ऐकायचा आहे. मी आता बोलणार नाही, कारण तुम्हाला सगळ्या मंत्र्यांच्या आता तोंडातून ऐका. मी हे एक महिन्यापूर्वीच सांगितलं होतं, तुम्ही आता हे गोष्ट आता ऐकू शकतात. ती गोष्ट बघा, आता तुम्हाला काय दिसतंय तर या ठिकाणी बघू शकतात, झी 24 तासची ही बातमी तुमच्या समोर आहे.
लाभदायक ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थी शोधण्यासाठी राज्य सरकारनं आता प्राप्तिकर विभागाकडे या अगोदरच अहवाल मागितलेला आहे. मात्र अनेक महिन्यांपासून प्रतीक्षा असलेल्या या अहवालासाठी राज्य सरकारनं आता प्राप्तिकर विभागासोबत सामंजस्य करार करण्याचं जवळपास निश्चित केलेलं आहे.
बघा लाडक्या ताईंनो, आत्ता तुम्हाला बघितलं असेल, मी तुम्हाला हे सांगितलं होतं, मंजुरी तुम्हाला भेटली होती कुणाकडून, आयकर विभागाकडून, पण त्या ठिकाणी करार बाकी होता. सरकारने या ठिकाणी सांगितलं की एक मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं, एप्रिल महिन्यामध्येच त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला या ठिकाणी काय काय पाहिजे, इन्कम टॅक्सनुसार प्रत्येक लाडक्या ताईचं इन्कम आम्हाला पाहिजे. हे सरकार बऱ्याच महिन्यापासून मागत आहे. एप्रिल महिन्यामध्ये मागितलं होतं, मार्च महिन्यामध्ये मागितलं होतं, पण या ठिकाणी आयकर विभागाने त्यावेळेस त्यांना परमिशन दिली नव्हती. हे तुम्हाला मी मागे पण सांगितलेलं होतं, एप्रिल मे महिन्याचे व्हिडिओ जाऊन तुम्ही मागचे पहा, त्याच्यामध्ये पण मी सांगितलं होतं, कारण सरकार ह्या ठिकाणी फॉलोअप घेत आहे, त्यांना विचारणा करत आहे की आयकर विभागाला आम्हाला हा डेटा द्या. पण लक्षात घ्या लाडक्या ताई नो, त्याच्यानंतर बघा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी मंजुरी भेटली होती.
पण पडताळणी सुरू झाली नव्हती. हे तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की लाडक्या ताईंनो तुम्ही काळजी करू नका, अजून तुमची पडताळणी सुरू झाली नाहीये किंवा तुम्हाला जूनचा हप्ता या ठिकाणी थांबणार नाहीये पडताळणीमुळे, हे तुम्हाला मी अगोदर पण सांगितलेलं आहे. आता हेच गोष्ट तुम्ही बघू शकता. आता त्याच्यानंतर पुढची गोष्ट लक्षात ठेवा. सर म्हणतात, मग तुम्ही म्हणत असाल की सर हे नेमकं काय आहे, मग हा करार नेमका कोणता आहे, समंजस्य करार म्हणजे नेमकं काय आहे, हे आम्हाला जरा सोप्या भाषेत समजून सांगा. लाडक्या ताईंनो बघा, तुम्हाला ह्या चॅनलवर एकदम सोप्या भाषेत सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जातात, एकदम ग्रामीण भागातल्या स्वरूपात तुम्हाला सांगतो. बघा एक गोष्ट लक्षात घ्या, सरकार आहे आपलं, सरकार आहे बघा, सरकार काय करतं, आयकर विभाग म्हणजे काय, तुमचं उत्पन्न वर्षामध्ये तुम्ही किती रुपये कमवतात, काय करतात, ते सगळं उत्पन्नाचा जो ठेवा असतो, म्हणजे ते उत्पन्न कोण चेक करत राहतं माहिती का, आयकर विभाग चेक करतो. मग आयकर विभागाकडे सगळ्यांचा डेटा असतो, कारण त्यांच्याकडे सगळ्यांचे आधार कार्ड असतात. आधार कार्डनुसार सगळ्यांचे किती उत्पन्न तुमच्या वर्षात होतात ते त्यांच्याकडे माहिती असते. कोणाकडे? आयकर विभागाकडे. इन्कम टॅक्स म्हणलं तरी चालते आपण सोप्या भाषेत. तर ह्या इन्कम टॅक्स वाल्यांकडे सगळी माहिती असते. मग आपल्या सरकारने त्यांना विचारलं, बाबा आम्हाला काय करायचं, ही सगळी माहिती द्या, मागच्या एका वर्षामध्ये कोणत्या लाडक्या ताईला खरंच 2.5 लाखाचं उत्पन्न आहे का, का त्याच्यापेक्षा जास्त त्यांचं उत्पन्न आहे. मग त्याच्यामुळे या सरकारकडे काय केलं, मागणी, सरकारने मागणी कुणाकडे केली, आयकर विभागाकडे मागणी केली की आम्हाला हा डेटा द्या. मग त्यावेळेस बऱ्याच दिवसापासून मार्च, एप्रिल, मे, जून पर्यंत त्यांनी काही दिलेला नाहीये. पण या ठिकाणी प्रत्येक वर्षाला काय होत असते, एप्रिल महिना जो असतो तो आर्थिक वर्ष आपण संपत असतो. मग एप्रिलच्या नंतर त्यांनी सांगितलं बरं ठीक आहे, आम्ही तुम्हाला मंजुरी देऊन टाकतो की आम्ही तुम्हाला ह्या डेटा देतो. डेटा म्हणजे काय, माहिती, प्रत्येक लाडक्या ताईची किती वर्षाचं उत्पन्न आहे याची माहिती आम्ही तुम्हाला देऊ, अशी मंजुरी दिली होती जून महिन्याच्या हप्त्यामध्ये, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये. आता त्याच्यानंतर मग हे करार कोणता आहे, तर आता समंजस करार म्हणजे कोणता, तर बाबा आम्ही सरकार आता सांगणार की बाबा आम्ही तुमच्याकडून डेटा जर घेतलाय मग हा डेटा आम्ही कुठं बाहेर देणार नाही, लीक कुठं करणार नाहीत. हा झाला समंजस करार. कारण की डेटा खूप प्रायव्हेट असतो, खूप महत्वाचं, त्याच्यामध्ये सगळे ट्रान्झॅक्शन असतात की ही जर लीक झाली बातमी किंवा ह्या जर डेटा सगळीकडे पसरला तर वेगवेगळ्या गोष्टी घडू शकतात. त्याच्यामुळे कोणतं पण बँक असतात, बँक असेल किंवा आयकर विभाग असेल, कुणी असेल, हा डेटा आपला कुणाला देत नसतं, माहिती कुणाला देत नसतं. मग सरकारने करार केलाय, हा करार केलाय आताशी की बाबा आम्ही तुमचा डेटा सेफ ठेवू, सुरक्षित तुमचा डेटा ठेवू आणि कुणाला देणार नाही. हा करार झालाय आत्ताशी, म्हणजे अजून झाला पण नाहीये. हा करारावर भूमिका आताशी काय चालू आहे, याच्यावर आता काय चालू आहे म्हणजे वेगवेगळ्या चर्चा होतील. चर्चा झाल्यानंतर त्यामुळे ज्यावेळेस करार पूर्ण होईल त्याच्यानंतर तो काय करेल, आयकर विभाग आपल्याकडे डेटा देईल, सरकारकडे डेटा देईल आणि सरकारकडे डेटा आल्यानंतर मग तुमची तपासणी सुरू होईल. तर ही गोष्ट तुम्हाला मी कधी सांगितलं होतं, आठवते का तुम्हाला?
जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये सांगितलं होतं की बाबा लाडक्या ताईंनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, तुमची आयकर विभागाची पडताळणी अजून म्हणजे तुम्हाला ते पडताळणी सुरू अजून झालेली नाहीये, तर जी पडताळणी सुरू नसल्यामुळे तुम्हाला हा जूनचा हप्ता डायरेक्ट भेटणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. पण चार चाकीची पडताळणी सुरू झाली आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये, हे तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं, चार चाकीची तपासणी चालू आहे. फक्त उत्पन्नाची पडताळणी आता काय होणार आहे, आता हे करार झाल्यानंतर एकदा डेटा भेटल्यानंतर मग चालू होईल, मग त्याच्यानंतर तुम्हाला 1 महिना 2 महिन्यानंतर तुम्हाला ती पडताळणी झाल्यानंतर, कारण की 2.5 कोटी ताईंचं तपासणी करणं सोपं नाही आणि फक्त लाडक्या ताईंची तपासणी करायची नाही, त्यांच्या कुटुंबाच्या पूर्ण कुटुंबाची तपासणी करायची, कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाख चेक करायचे आणि त्याच्यानंतर ठरवायचे कोणत्या ताई बाहेर काढायचे, कोणत्या ताई मध्ये ठेवायचे. त्याच्यामुळे काही 1 महिन्याची 2 महिन्याची गोष्ट नाही, कमीत कमी सांगतो 2-3 महिने ह्याच्यामध्ये जाणार आहेत. चार चाकीचं बघा अजून लिस्ट समोर आलेली नाही आहेत, फेब्रुवारी महिन्यात सुरू झाली, अजून लिस्ट समोर आली नाही, त्या स्वरूपात असं ह्याचं पण होणार आहे. कमीत कमी 1 2-3 महिने तुमचे जाणार आहेत. बघा लाडके ताईंनो, बघा आपल्या चॅनलवर एकदम छान स्वरूपाची माहिती दिली जाते, सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगितलं जातं. तुम्हाला आता बघा ह्या गोष्टी तुम्हाला ऐकू शकता.
सध्या याबाबत प्राथमिक बोलणी सुरू असून लवकरच यावर शिक्कामोर्तब केलं जाणार असल्याची माहिती मंत्रालयातील सूत्रांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणीबाबतच्या माहितीची गोपनीयता कायम ठेवण्यासाठी हा सामंजस्य करार केला जाणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे.
गोपनीयता, डेटा गोपनीय ठेवण्यासाठी.
मला असं वाटतं की या योजनेचा हेतूच मुळात समाजामध्ये जे शेवटच्या वर्गात विकासापासून वंचित आहेत अशा महिलांसाठी आहे की जो समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आहे. त्यामुळे अशा योजना, सामाजिक योजना प्रामुख्याने समाजातल्या शेवटच्या घटकांपर्यंत त्यांचंच राहणीमान उंचावावं यासाठी अशा योजना असतात. त्यामुळे तशा पद्धतीने काही निर्णय होत असेल तर ते आक्षेप घेण्यासारखं आहे.
तर लाडक्या ताईंनो तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला जे सांगितलं की डेटा जो असतो तो गोपनीय ठेवावा लागतो. गोपनीय म्हणजे काय, सेक्युअर ठेवावा लागतो, त्याची एकदम सुरक्षित ठेवावा लागतो. जर तो डेटा जर चोरांच्या हातात जर भेटला तर लक्षात घ्या, जर फ्रॉड लोकांच्या हातात भेटला तर तुमचे सगळ्यांचे अकाउंट डिलीट होत, अकाउंट सगळे गायब होतील, रिकामे होतील. म्हणून तो डेटा एकदम सेक्युअर ठेवावा लागतो. त्याच्यामध्ये आधार कार्ड असतो, तुमचा आधार कार्ड नंबर असतो, बँक कार्ड, बँकचे नंबर असतात, काही काही अजून भरपूर साऱ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे हा डेटा खूप सेक्युअर ठेवावा लागतो आणि त्याच्यामुळे आयकर विभाग आणि सरकार यांच्यामध्ये करार व्हायला लागला की आम्ही सगळं गोपनीय ठेवू आणि हे सरकार ज्यावेळेस करार होईल त्यानंतर डेटा सरकारकडे भेटेल आणि त्याच्यानंतर तपासणी होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाहेर काढलं जाणार आहे ज्या ताईंचे उत्पन्न 2.5 लाखाच्या पेक्षा जास्त आहेत. तर तोपर्यंत काळजी करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला हा लाडका दादा तुमच्या प्रत्येक वेळेस मदत करत असतो, काळजी करायची गरज नाही. तुम्हाला ज्यावेळेस पडताळणी सुरू होईल त्यावेळेस मी सगळ्यात अगोदर सांगतो. तुम्हाला सगळ्याला हे आता समजलंय की सर जे सांगतात ते पुढे नक्कीच घडतं आणि बाकीचे लोक त्याला कॉपी करतात, हे सगळ्याला पण माहीत झाले आता. तर काळजी करायची गरज नाही लाडके दादा. आणि ज्यांनी कॉपी करत असेल त्यांना मला काही प्रॉब्लेम पण नाही त्यांच्याबद्दल. त्यांना मी असं पण म्हणतोय की बाबा चांगलं आहे तुम्ही सांगतात, माझे जे व्हिडिओ बघून सगळेजण सांगतात त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही, फक्त दुसऱ्याबद्दल वाईट म्हणू नका. जसं मी कुणाला काही वाईट म्हणत नाहीये की बाबा तुम्ही कॉपी करतात, वाईट कुणाला म्हणत नाही, त्या स्वरूपात बाकीच्या पण युट्यूबर्स बांधवांना मी विनंती करतो की बाबा लाडक्या ताईंसाठी काम करा, त्यांच्यासाठी मागणीसाठी पुढे या, ते काम करा. उगाच दुसऱ्यांचे नावं ठेवत जाऊ नका किंवा मीच खूप ग्रेट आहे, मीच खूप चांगला सांगतो, मीच खूप असा आहे, माझ्याकडे सगळी ऑथेंटिकेट माहिती आहे, असं उगाच बोलून उगाच बाकीच्या लोकांचे काय करू नका, मन दुखू नका. तर हे मी संदेश या ज्या बाकीचे बांधव आहेत युट्यूबर बांधव त्यांच्यासाठी दिला होता लाडके ताईंनो. कारण की बघा काही काही असे निगेटिव्हिटी पसरली जाते की बाबा हे युट्यूबर असं बोलतो, ते युट्यूबर तसा बोलतो. त्याच्यामुळे सर्व माझ्या युट्यूबर बांधवांना मी विनंती करतो आणि त्यांना माझा कॉन्टॅक्ट नंबर पण देऊन टाकतो, त्यांना वाटलं तर बोलायचं असेल तर चर्चा माझ्याशी करू शकतात. तर चांगले बघा सगळ्यांनी मिळून आपल्याला काम करायचं आहे, सगळ्यांनी मिळून सकारात्मक राहायचं आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेस बरं आता व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल तरी पण सांगतो लाडके ताईंनो, हा यूट्यूब जे बांधव असतात त्यांनी सगळ्यांनी जर मिळून एकत्र काम केलं, माझ्यासारख्या जर अजून काही यूट्यूबरनी किंवा रिपोर्टरनी किंवा बऱ्याच लोकांनी जर काम केलं, तुम्ही सगळे मिळून जर एकत्र आलात तर आपण सगळे मिळून या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी खूप मोठं काम करू शकतो या मताचा मी आहे. त्याच्यामुळे सर्वांनी मिळून सहकार्य करावा. आणि ठीक आहे, माहिती सगळ्यांची सेमच असेल तर उगाच काहीतरी मीच करतोय, मीच सांगतोय, माझंच बरोबर आहे, माझेच अंदाज बरोबर असतात असं सांगत बसण्यापेक्षा ठीक आहे, सगळ्यांना भेटत असेल माहिती तर काही काळजी करू नका, चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही पण पुढे जा यूट्यूबमध्ये, तुम्ही पण पुढे जा, तुमची चांगली तुमची भरभराट व्हावी ही पण मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या स्वरूपात तुम्हाला लाडक्या बहिणीला पण लवकरात लवकर 11वा हप्ता 12वा हप्ता भेटावा ही पण ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.